तर बघा, चिकाची कुरडई करण्यासाठी मी हे 3 किलो गहू स्वच्छ निवडून 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आणि सलग 3 ते 4 दिवस पाणी टाकून म्हणजे भिजवण्यासाठी ठेवायचे आहे. म्हणजे त्याचा चीक जो आहे तो छान येतो. आणि ह्यामधलं मी दाखवते तुम्हाला हे भिजवलेले गहू. बघा, 3 दिवस पाण्यामध्ये भिजवून घेतले आहे. आणि ह्यामधलं महत्त्वाचं म्हणजे रोज पाणी बदलायचं आहे आपल्याला, नाहीतर मग कुरडयाचा वास येतो आणि चीकसुद्धा खूप आंबट होतो. त्यामुळे रोज पाणी बदलायचं आहे. आणि उन्हामध्ये हे डब्बा किंवा असं मी पातेल्यामध्ये गहू भिजत घातले होते आणि छान असे टम्म फुगले आहेत गहू. आता उन्हाळा आहे तर लवकरच, आणि आपण उन्हामध्ये ठेवल्यामुळे सुद्धा हे लवकरच काढायला आले आहेत. सावलीमध्ये ठेवले तर तुम्हाला 4 दिवससुद्धा हे ठेवावे लागतील. तर बघा, चीक काढून दाखवत आहे मी. असा संपूर्ण या गव्हामधला चीक निघत आहे, म्हणजे हे काढण्यासाठी तयार झाले आहेत. आता हे जे गहू आहेत ते आपण या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. म्हणजे कसं आपल्याला परत हे 1-2 पाण्याने किंवा एक वेळा धुतले तरी चालेल. नंतर आपल्याला हे वाटायचे आहे. आता मी इथे 3 किलो गहू टाकले आहे. तुम्ही किती टाकता त्यानुसार बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. हे संपूर्ण गहू मी या टोपल्यामध्ये काढून घेते. तर हे आपण संपूर्ण गहू असे या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले आहे. आता हे धुवून घेऊ आपण. एक वेळाच धुतले तरी चालेल. धुवून घ्यायचे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता हे आपण गहू जे धुवून घेतले आहे ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्याआधी आपण हाताला तेल लावून घेणार आहोत. थोडंसं तेल लावायचं हाताला.
आणि ज्या आपण गाळणीने गाळणार आहोत त्या गाळणीला किंवा चाळणीला सुद्धा तेल लावायचं आहे, म्हणजे कसं हे जास्त चिकटणार नाही. या मिक्सरच्या भांड्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेते. आपल्याला कसं मग सोपं जातं पटापट हे काढण्यासाठी, नाहीतर खूप भांड्यांना हे चिटकून राहतं बघा, कारण गव्हाचं चीक आणि हे कोंडा निघतो त्यामध्ये ते खूप चिकट असते. आता हे आपण थोडं थोडं गहू टाकायचे आहेत आणि थोडंसं पाणी टाकून चम्मच घेते एक. बघा, आणि खूप आपल्याला हे अगदी बारीक नाही करायचं. काही गडबडीमध्ये बघा असं होते सकाळी सकाळी. आणि मी हो एक सांगायचं राहिलं तुम्हाला, हे गहू जे आहे मी सकाळी काढत आहे, 3 दिवस भिजवले, त्यानंतर आज सकाळी काढत आहे. म्हणजे दिवसभर आणि रात्रभर हे पाण्यामध्ये ठेवणार आहे. म्हणजे चीक जो आहे गव्हाचा तो व्यवस्थित खाली या भांड्याच्या तळाला व्यवस्थित बसतो, म्हणून आपल्याला हे सकाळी करायचं आहे आणि ह्याच्या कुरडया उद्या सकाळी टाकायच्या आहेत. तर हे लक्षात ठेवा. आता या गव्हामध्ये थोडंसं आपण अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि पल्स मोडवरती मिक्सर फिरवून हे आपल्याला बारीक करायचं आहे. तर हे असं वाटून घेतलं आहे बघा, अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आणि या भांड्यामध्ये काढून घेते मी. सुरुवातीला कसं हे सर्व वाटून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि नंतर यामध्ये लागेल तसं पाणी टाकून आपण गाळून घेणार आहोत. आता हे संपूर्ण अशाच पद्धतीने गहू मी वाटून घेते बघा, खूप बारीक करायचे नाही. तर हे गहू आपण जे आहेत ते सर्व काढून घेतले आहेत बघा.
भांडंसुद्धा हे धुवून घ्यायचं, याला सुद्धा हे लागलेलं आहे. आता हे आपण दोन पद्धतीने गाळून घेणार आहोत. एक म्हणजे जी आपली बाजारची पिशवी असते त्या पिशवीने, आणि दुसरं म्हणजे गाळणीने गाळून घेणार आहोत. छानपैकी ह्याचा चीक आणि कोंडा वेगवेगळा करून घेणार आहोत. तर बघा, हे आपण वाटून झालं आहे. आता मी तुम्हाला दाखवते दोन पद्धतीने मी कसं गाळून घेते ते. तर बघा, पहिली हे चीक गाळण्याची पद्धत आपण बघूया. एक अशी बाजारची पिशवी घ्यायची आहे, ही वायरची पिशवी घेतली आहे मी आणि हे धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण हा जो चीक काढलेला आहे, गहू बारीक केलेले आहे, ते भरून घेऊ. व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, खाली सांडू द्यायचं नाही. हवं तर कोणी मदतीला घेऊ शकता तुम्ही. लगेच टाकल्या टाकल्या बघा चीक बाहेर पडत आहे यामधून. ही खूप सोपी पद्धत आहे आणि जास्त भांडी भरवायची गरज नाही आपल्याला. तर बघा, या पातेल्यामध्ये किंवा टोपल्यामध्ये मी आधीच पाणी घेतलं होतं. इकडे ह्या टपामध्ये सुद्धा पाणी घेतलं आहे. अशा 2-3 मोठ्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ठेवायचं, म्हणजे आपण हे गव्हाचं टाकलं की लगेचच यामध्ये आपण हे चीक काढू शकतो. बघा किती सोप्या पद्धतीने मी चीक काढत आहे. आता ह्यामधलं पाणी पिळून घ्यायचं एकदा. शक्यतोवर थोडीशी म्हणजे पिशवी फेकून देता येईल अशी घ्या. आता हे लगेच इकडे बुडवायचं आहे, इकडनं जाते मी. आणि छान असं आपण कपडे कसे धुतो त्या पद्धतीने हे फिरवायचं आहे किंवा हलवायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त चीक चीक बाहेर पडत आहे आणि जो गव्हाचा कोंडा आहे किंवा टरफल टकर जे काय आहे ते बाहेर या पिशवीमध्येच राहणार आहे. छान व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. यामध्ये भरपूर चीक राहतो बघा, त्यामुळे पिळून घ्यायचं. आता बघूयात आपण यामध्ये तर हे पहा, यामध्ये असा हा गव्हाचा फक्त चोथा राहिलेला आहे. किती सोपी पद्धत आहे तुम्ही बघू शकता ना, आपल्याला इथे चाळणी भरवायची गरज पडली ना काही. आता परत ही पिशवी जी आहे ती मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये पाणी घेऊन बुडवते. तर आता बघा, आपण पिशवीची पद्धत बघितली आहे चाळायची. आता चाळणीनं कसं हे चीक चाळून घ्यायचा ते दाखवते, तुम्हाला माहीतच असेल. आता बघा, ह्या चाळणीला सुद्धा मी तेल लावून घेतलं आहे, म्हणजे कसं हे गव्हाचा कोंडा जो आहे तो चिकटणार नाही याला सुद्धा. आता हे टाकून घ्यायचं आहे. आणि हे पहा, पण चाळणीने कसं खूप वेळ लागत आहे आपल्याला चाळायला. आणि भांडी सुद्धा जास्त भरतात, म्हणजे अजून एक चाळणी घ्यावं लागतं, अजून एक मलमलचं कापड पण घ्यावं लागते. तसं आपण हे चाळून घेणारच आहोत परत एकदा, म्हणजे छान बारीक चाळणीने किंवा अशा मलमल कापड असतं त्याने, कॉटनच्या, त्याने सुद्धा चाळून घेणार आहोतच. पण ही पद्धत बघा पिशवीची जी आहे ती खूप सोपी पद्धत आहे. तर ही झाली आपली दुसरी पद्धत चीक चाळून घ्यायची. आता हे परत एक दोन पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यावं लागतंय, म्हणजे ह्यामध्ये जो चीक असतो तो सर्व आपल्याला काढून घ्यायचा. आता अशाच पद्धतीने मी संपूर्ण चीक काढून घेते. थोडीशी खाली करा. पातेल्यालाच टाकू है ना. उडला नाही पाहिजे.
चाळणी धुवायचं काम नाही, काय नाही, मस्त असं चीक तयार होतं. बंद कर एकदा, तुला मोठं. तर आता हे सर्व मी जे चीक आहे तो काढून घेतला आहे आणि तो पुन्हा एकदा चाळून घ्यायचा आणि नंतर भांड्यामध्ये भरून ठेवायचा आहे. तर इकडे बघा, हे असं संपूर्ण आपण याचा कोंडा काढून घेतला आहे. एकदा पुन्हा धुवून घेतला आहे मी आणि चांगला त्यामधलं पाणी काढून घेतलं आहे. तर आता हे गाळून घेऊ आपण एकदा. छान असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा, कारण बुडामध्ये चीक बसलेला असतो, त्यामुळे व्यवस्थित असा फिरवून घ्यायचा आणि बारीक चाळणीने चाळून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने हा संपूर्ण चीक चाळून घेते. तर हे पहा, परत चाळल्याच्या नंतर हे एवढं निघलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ आणि आपण दोन भांड्यामध्ये हा चीक गाळून घेतला आहे. आता यामध्ये मी तुरटीचा खडा फिरवणार आहे, म्हणजे याने काय होईल, आपल्या कुरडया पांढऱ्या शुभ्र होण्यास मदत होते. तर फक्त 5 वेळाच हा तुरटी पाण्यामध्ये फिरवायचा आहे या चिकामध्ये. आणि हे आता झाकण ठेवून देणार आहे मी. आता मी सकाळी काढला आहे चीक, संध्याकाळी यामधलं जे वरचं वरचं सर्व पाणी येणार आहे ते काढून घेणार आहे मी. पुन्हा दुसरं पाणी टाकून रात्रभर असाच ठेवणार आहे आणि उद्या सकाळी याच्या कुरडया बनवणार आहे. तर आता आपण सकाळी बघणार आहोत याच्या कुरडया कशा बनवायच्या आहे ते. तर इथे बघा, मी गहू कोणते घेतले ते सांगायचं राहिलं आहे. मी गहू घेतले आहे लोकवन. तुम्ही तुमच्याकडे जो गहू असेल तो घेऊ शकता, कारण कसं चिकामध्ये थोडाफार फरक पडेल, कमी जास्त निघू शकते. माझ्याकडे लोकवन गहू होते म्हणून मी लोकवन गहू घेतले आहे. तर चला आता उद्या आपण सकाळी याच्या कुरडया बनवूयात.
तर आता आपण यामधलं पाणी जे आहे ते काढून घेणार आहोत. बघा, हलक्या हाताने आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं. आता हा चीक आपण चाळून घेणार आहोत. हे एक असं पातेलं किंवा कोणतंही भांडं घ्या, त्याला असा हे कॉटनचं कापड बांधायचं आहे पातळवालं, त्यावरती ही चाळणी ठेवायची आणि हा चीक गाळून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये जे राहिलेला कोंडा वगैरे आहे गव्हाचा तो सर्व निघून जाईल बघा. तर हे बघा, आपण हे भांडं भरून चीक घेतला आहे. आता ह्याच भांड्याने आपल्याला पाणी मोजून या पातेल्यामध्ये गरम करायला ठेवायचं आहे. असं मोठं एक जाड तळाचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये जेवढा आपण चीक घेतला आहे बरोबर तेवढंच पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता याला छान आपण उकळी काढणार आहोत या पाण्याला आणि नंतर हा चीक जो आपण गाळून घेतला आहे तो टाकून व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. पाण्याला आता उकळी आली आहे. आपण यामध्ये मीठ टाकून घेऊ.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि लगेचच हा चीक टाकायचा. तर असं लाटणं घेऊ शकता किंवा मग लाकडाचा मी चम्मच घेतला आहे, असा चम्मच देखील घेऊ शकता. आणि हे सारखं ढवळत राहायचं आपल्याला, चिकाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. तर जसा जसा हा चीक बघा पाण्यामध्ये मिक्स होत जाईल तसं लगेचच हे घट्ट होत जाते, त्यामुळे हे सारखं हलवत राहायचं आहे. बघा सर्व चीक आपण मिक्स करून घेतला आहे पाण्यामध्ये व्यवस्थित. आता याला झाकण ठेवून आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आणि मध्ये मध्ये असं फिरवून घ्यायचं आहे तळापासून, म्हणजे चीक लागला नाही पाहिजे खाली. आता हे आपण 25 ते 30 मिनिटं चांगलं हे चीक शिजवून घेत आहोत. झाकण ठेवून देते. फक्त 5 मिनिटाला याला एकदा फिरवून घ्यायचं आहे चम्मचने चांगल्या प्रकारे आणि मग पुन्हा झाकण ठेवून शिजवायचं आहे. जर तळाला लागत असेल चीक तर तुम्ही खाली तवा ठेवू शकता आणि तव्यावर हे पातेलं ठेवायचं, म्हणजे या पातेल्याच्या तळाला चीक लागणार नाही आणि मंद आचेवर आपल्याला हा चीक शिजवून घ्यायचा आहे. बघा 30 ते 35 मिनिटं झाली आहे आणि चीक छान आता शिजला असेल. तर बघूयात आपण. मस्त शिजला आहे चीक, पाहू शकता. आणि चीक शिजला कसा ते ओळखायचं तर बघा, एक तर हा चम्मच असा आपण वरती काढलाय चिकामधनं की हे असं शेपटी आल्यासारखं दिसते बघा.
याने सुद्धा आपल्याला कळेल चीक शिजला आहे ते. किंवा मग सोपी पद्धत, पाण्याच्या हाताने चिकाला असं हे बघा, हाताला चिकटला की समजायचं अजून शिजवावं लागते आणि हाताला नाही चिकटला की मग चीक शिजला आहे असं समजायचं. तर मला तरी वाटते अजून 5 मिनटं शिजवावं लागेल, कारण थोडासा हाताला चिटकला आहे. अजून 5 मिनटं शिजवून घेऊ आपण आणि दर 5 मिनिटाला असं फिरवत राहायचं, म्हणजे या भांड्याच्या तळाला चीक लागत नाही बघा, आणि छान सर्व बाजूने व्यवस्थित शिजला जातो. तर बघा असं फिरवून घ्यायचं आणि झाकण ठेवून पुन्हा 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा अजून 5 मिनटं चीक मी शिजवून घेतला आहे आणि छान आता शिजला आहे चीक, इथे तुम्ही पाहू शकता. आता लगेचच आपण ह्याच्या कुरडया टाकणार आहोत गच्चीवरती जाऊन. तर चला आपण ह्याच्या पटापट अशा कुरडया टाकून घेऊ. मला हा चीक शिजवायला ना 40 मिनटं लागले बघा, बरोबर 40 मिनटं मी हा चीक शिजवून घेतला आहे. चीक जर बरोबर नाही शिजला तर नंतर मग याच्या ज्या कुरडया काल टाकणार आहोत आपण त्या छान येत नाहीत आणि आल्या तरी त्या तुटतात, त्यामुळे चीक व्यवस्थित शिजवायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. चला आपण आता कुरडया टाकायला घेऊ. तर पहा आता आपण गच्चीवर याच्या कुरडया टाकणार आहोत. तर मी ही बारीक शेवची चाळणी घेतली आहे आणि ती या साच्यामध्ये टाकायची. चीक असा व्यवस्थित भरून घ्यायचा साच्यामध्ये. आणि गरम असतानाच ह्या कुरडया टाकायच्या आहेत, चीक गरम असताना. कोणी मदतीला घेऊ शकता तुम्ही, कारण पटपट ह्या टाकून घ्यायच्या असतात. आता हे व्यवस्थित बंद करायचं, गरम आहे त्यामुळे एखादा असा नॅपकिन तुम्ही घेऊ शकता. झाकण याचं छान असं लावून घ्यायचं.
बघा, आणि याचे कुरडई टाकायची आहे. तरी ते मी दाखवल्याप्रमाणे ह्या अशा कुरड्या टाकून घ्यायच्या आहेत. आता मी ह्या संपूर्ण टाकून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे पहा, आपल्या ह्या सर्व कुरडया टाकून झाल्या आहेत आणि मस्त झाल्या आहेत. तर आता ह्या 2-4 दिवस आपण कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. तर ह्या वाळल्याच्या नंतरसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. खूप छान झाल्या.
तर आता ह्या 3 दिवसाच्या नंतर कुरडया तयार झाल्या आहेत. म्हणजे छान अशा कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता खूप छान अशा ना तुटल्या आहेत ना म्हणजे अशा व्यवस्थित आकारबद्ध अशा झालेल्या आहेत. तर चीक आपला छान शिजल्यामुळे ह्या असा सुंदर कुरडया तयार झाल्या आहेत, पांढरे शुभ्र दिसत आहेत. एक तुम्हाला तळून दाखवते मी. तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये ही कुरडई टाकायची. तर बघू शकता म्हणजे किती छान अशी ही फुलली आहे. डबल टिबल आपली कुरडई ही फुलून तयार झाली आहे. तर अशीच आपण अजून एक कुरडई तळून घेणार आहोत. खूप छान झाल्या आहेत बघा कुरडया आणि मस्त फुलत आहेत. तर नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. व्हिडिओ तुम्ही नवीन बघत असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा नवीन रेसिपीसह.